नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतमाल बाजारभाव या आपल्या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बाजार समिती आहे कोल्हापूर अवकाय सहा हजार दोनशे ब्याऐंशी क्विंटल किमान दर चारशे रुपये कमाल दर एक हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार रुपये पुढील बाजार समिती अकोला अवका आहे सातशे वीस क्विंटल किमान दर एक हजार दोनशे रुपये कमाल दर एक हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आहे तीन हजार आठशे पन्नास क्विंटल किमान दर तीनशे रुपये कमाल दर एक हजार चारशे रुपये सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये रंथ पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट अवकाय आठ हजार नऊशे साठ क्विंटल किमान दर एक हजार शंभर रुपये कमाल दर एक हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये पुढील बाजार समिती खेड चाकण अवकाय दोनशे क्विंटल किमान दर एक हजार रुपये कमाल दर एक हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये पुढील बाजार समिती मनसर अवकाय सात हजार चारशे अठ्ठ्याण्णव क्विंटल किमान दर एक हजार दोनशे रुपये कमाल दर दोन हजार रुपये सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये